गेवराई तालुक्यातील गुंतेगाव येथे जिल्हा परिषदची अतिशय सुंदर सुसज्ज अशी शाळा आहे. या शाळेमध्ये 80 विद्यार्थी शिक्षण घेत असून हे सर्व विद्यार्थी अतिशय हुशार आहेत. या शाळेमध्ये 40 ते 50 वर्षापूर्वी गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी पाण्याच्या टाकीचे बांधकाम केले होते, परंतु ती पाण्याची टाकी आत्ता सध्या काही कामाची नाही. तिच्यातून पाणी पुरवठाही केला जात नाही. ती पूर्ण झिन्न झालेली असून तिचा काही भाग हा खाली कोसळलेला आहे. त्यामुळे ही पाण्याची टाकी इथून तत्काळ हलवावी याकरिता शिक्षकांनी ग्रामपंचायतला वारंवार कळवले व ग्रामपंचायतने पंचायत समितीला, परंतु अद्याप ही टाकी या जागेहून हलवण्यात किंवा पाडण्यात आलेली नाही. त्यामुळे या टाकीला तत्काळ काढावे किंवा पाडावे अशी मागणी या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकाकडून होत असून या टाकीमुळे एखाद्या विद्यार्थ्याचा जीव गेल्यावर तिला पाडणार का, असा सवाल नागरिक करत आहेत. एकीकडे शासन विद्यार्थी शिकावात म्हणून सर्व काही त्यांना मोफत देत आहे, तर दुसरीकडे या टाकीमुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन या शाळेत शिक्षणासाठी यावे लागत आहे. त्यामुळे ही जुनी झालेली जीर्ण पाण्याची टाकी पाडावी अशी मागणी या गावातील नागरिक करत आहेत.